नमस्कार, सुरेखास किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मी स्वागत करते आणि आज तुम्हाला मी एक गंमत दाखवणार आहे. चला बघू शकता किती छान फुलं आलेली आहे. जास्वंदीला पण छान आलेलं आहे आणि सफेद गुलाब आहे त्यालाही छान फुलं आलेली आहे. मस्त इथे आहे चिनी गुलाब. आणि मस्त गुलाबही फुललेला आहे. हा आहे गणेश वेल आणि इथे चिनी गुलाबाला छान फुलं आलेली आहे, बघू शकता. आणि आपण बनवणार आहोत आज मस्त अशी सफेद वाटाण्याची उसळ. तर चला बघूया. तेल तापलेलं आहे, मोहरी टाकून घेऊया, जिरे, हिंग टाकायचं आहे, कढीपत्ता, हळद, लाल तिखट, थोडासा काळा मसाला, टॅमॅटो, आणि हे उकडलेले सफेद वाटाणे, आणि एक उकडलेला बटाटा बारीक करून घेतलेला आहे. चवीप्रमाणे मीठ, कोथिंबीर, आणि थोडंसं पाणी घालूया कारण भाजी थोडी रसरशीत करायची आहे. आणि थोडासा खरवडलेला ओला नारळ. आणि मग झाकण ठेवून छान उकळून घ्यायची आहे भाजी. आणि बघू शकता अगदी सुंदर अशी भाजी तयार झालेली आहे. आणि इथे ठेवलेला आहे मी केक बेक होण्यासाठी. तर आज द्यायचा आहे मला पायनॅपल अर्धा किलोचा केक. तर बघू शकता कढईमध्येच बनवते मी केक. आणि वाटाण्याच्या उसळीबरोबर मी बनवणार आहे मस्त असे रव्याचे डोसे. त्याच्यामध्ये मी एक कांदा कापून टाकलेला आहे, थोडंसं दही टाकलेलं आहे, मीठ आणि कोथिंबीर. तर छान असं बॅटर बनवून घेतलेलं आहे. आपण आता डोसे बनवायला घेऊया.
आणि मस्त असे तयार झालेले आहे सफेद वाटाण्याची उसळ आणि रव्याचे डोसे. तर चला जेवायला. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.